नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामींचा जप करत राहा, म्हणजे स्वामीसुद्धा तुम्हाला जपणार आहेत. दुनियामध्ये दुनियाचे पाया पडण्यापेक्षा तुम्ही स्वामीचा हात धरा, स्वामींचे पाया पडा. तुम्हाला कधीच कोणासमोर पाया पडण्याची गरज नाही, कोणाची साथेची गरज नाही. तर स्वामींची अशी लीला आहे. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की आज आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी एक छोटा उपाय, म्हणजे काहीच करायचं नाही आहे आणि तुमच्या घरी साक्षात लक्ष्मी येणार आहे. ते काय आहे, असं नाही की मी तुम्हाला चार घंटे बसून तुम्हाला पूजा करायची आहे. आजची अशी सेवा आहे की तुम्हाला कोणताही वाचन न करता, ना कोणतं पुस्तक वाचायचं आहे, ना कोणतं मंत्र म्हणायचं आहे, ना कशा मांडळाचा जप करायचा आहे, ना कशाचा पारायण करायचा आहे, ना कशाचा पाठ करायचा आहे, काहीच नाही करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीचा एकदम छोटा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि खूप जास्त पैसेही काही इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. तर कोणता उपाय आहे ते, तर जसं की उपाय म्हणजे असे आहेत आपलं आता सर्वात महत्त्वाचा मला एक गोष्ट सांगायची आहे. लोकांना असं वाटतं ना, आता जे काही आपण व्हिडिओ बनवतो, जसं मी बनवते, भरपूर जण बनवतात असे की हे उपाय करा, ते उपाय करा, आर्थिक प्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी, घर होण्यासाठी, विवाहासाठी, सगळे जे प्रश्न आहेत, जे मंत्र आहेत, जे उपाय आहेत ते साधे नाही आहेत. तुमचा विश्वास असून तुम्ही जर त्या मंत्र जर केला असेल तर त्याचा परिणाम तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. कोणताच मंत्र व्यर्थ नाही आहे, कोणताच मंत्र. तुम्ही सूर्याला जर जल टाकत आहे तर तो पण एक उपाय आहे. प्रत्येक आपल्या आयुष्यामध्ये जे काय आपण करतो ते उपाय आहेत. आपण जर टिकली लावतो तर ते उपाय आहेत, कारण टिकली लावल्यानं, कारण प्रत्येक आपण जे लग्न झाल्यावर आपण जे शृंगार करतो, जसं आपण बांगड्या भरतो, तर इकडं जो पॉईंट आहे हिरव्या काचाचे जे बांगड्या घातल्या जातात, एक तर ते आत्मरक्षासाठी असतो, दुसरा जो बांगड्या आहेत तो इकडं एक पॉईंट असतो आपला, तो दाबला जातो, जो की आपल्या युटरस म्हणजे गर्भासाठी, गर्भ राहण्यासाठी खूप मदतगार करतो. आपला जो इकडं आपण टिकली लावतो तिकडे एक चंद्र पॉईंट असतो आपला, आपलं पूर्ण शरीराचा एक मध्यभाग असतो, जो पॉईंट केल्याने आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं असतात. असे काही काही उपाय असतात. म्हणजे हा एकदम साधे म्हणतात ना की हे उपाय केल्याने काहीच होत नाही किंवा मंत्रमध्ये, आणि हा मंत्राचा जो म आपण करतो उपाय म्हणा किंवा कोणत्याही मंत्राचा जर तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही ह्या मंत्राचा जप करा, तर ते साधेसुधे मंत्र नाही आहेत. कारण प्राचीन काळापासून आपले जे ऋषी मुनी आहेत ते ध्यान करायचे, ते उगाच डोळे बंद करून बसायचे नाही. असे ध्यान म्हणजे कोणत्या ना कोणत्या एक मंत्राचा जो गुप्त मंत्र त्यांना दिलेला असतो त्या मंत्राचा ते जप करायचे आणि त्या मंत्राने त्यांची जेवढं तुम्ही जास्त सेवा करणार आहे, जप करणार आहे, त्याचा तो मंत्र साध्य होतो आणि साध्य झाल्यानंतर त्या ऊर्जा, ते पावर, ती शक्ती तुमच्यामध्ये निर्माण होती आहे. त्याच्यामुळे मंत्र उगाच नाही आहे. प्लीज असे कमेंट भरपूर मला आलेले आहेत.
धनप्राप्तीसाठी मी एक आठ उपाय सांगितलेला आहे. एका व्हिडिओमध्ये धनप्राप्तीसाठी आठ उपाय मी सांगितले. तर त्या कमेंटमध्ये मला असं त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये असं आलेलं आहे की मॅडम आधी तुम्ही करोडपती व्हा, त्यानंतर आम्हाला सांगा. मी करोडपती ऑलरेडी आहे म्हणून मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि खरंच तुम्ही एकदा मंत्र किंवा जे काही आपण उपाय वगैरे करतो, जे काही सेवा वगैरे तुम्हाला सांगितलं जातात ना, तुम्ही श्रद्धेने करून तर बघा. आणि मी मी त्यांना ॲक्च्युली रिप्लाय पण केला असा की देवाने तुम्हाला जर बनवलं करोडपती तरच तुम्ही देवाची सेवा करणार आहे, अदरवाईज नाही करणार आहे. अरे तुम्ही मनाने करून तर बघा. आता एवढे मंत्र आहेत, एवढी सेवा आहेत, एवढं उपाय आहेत, त्याचा खरंच अर्थ आहे. तुम्ही असं अजिबात करू नका. पण एवढंच फरक आहे की लोक काय म्हणतात की चला करून बघू काय लागतो, करून बघू करून बघू जेव्हा जे म्हणतात ना तिकडंच त्यांचा जे डाऊट आहे तिकडे येतो की त्यांना विश्वासच नाही आणि तो कार्य करत नाही. जोपर्यंत तुमचा विश्वास असं असतं की नाही, हे सा हे झा हे मंत्र कोणी सांगितलेलं आहे, मार्गदर्शनामध्ये आम्हाला गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे, तर हे मंत्र कार्य करणारच आहे आणि ह्या गोष्टी ज्याच्यासाठी मी हे कार्य करते ते होणारच आहे, एवढं विश्वास तुमच्यामध्ये असायला पाहिजे. कारण आपलं मंत्र तर काम करतोच करतो, पण आपलं जेव्हा विश्वास असतो ते मनातून आलेली जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, जी ऊर्जा आहे, त्या कामाला यशस्वी होण्यामध्ये खूप लवकरात लवकर तुमचा तो काम होतो आणि खूप जास्त तीव्रतेने तो काम होतो, म्हणजे खूप चांगल्या प्रगत प्रकारे तो काम होतो. तर विश्वास असणे हा गरजेचा आहे आणि उपाय उगच नाही आहेत. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही करून तरी बघा, करा तरी विश्वास. पण असं नाही म्हणायचं की करून बघायचं आहे, तुम्ही विश्वासानं त्या गोष्टी करा, कोणतीही एक सेवा करा, विश्वासाने करा आणि मला सांगा कमेंटमध्ये की झालं का नाही म्हणून. चला ठीक आहे, जाऊ द्या. मी त्यांना तसं उत्तर दिलेलं आहे, त्याच्यामध्ये प्रॉपर तरीकेने मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. कारण तुम्हाला जेव्हा ब देवानी करोडपती बनवलं ना तेव्हा तुम्ही मग ह्या सेवा करा, अदरवाईज करू नका म्हणून सांगितलं त्यांना मी. तर मंत्राचा खूप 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 जास्त महत्त्व आहे, ह्याला लाईटली घेऊ नका. तर आज एक छोटासा उपाय आहे, तुम्हाला काहीच पूजा करायची नाही आहे. चला काय आहे ते उपाय, तर आपल्याला आपल्या घरी मीठ आणायचं आहे. मीठ मीठ का आणायचं आहे, कारण मीठ लक्ष्मीचा प्रतीक मानला जातो. आई लक्ष्मी समुद्रातून प्रगट झालेले आहेत आणि त्याच्यामुळे जो मीठ आहे तो पण समुद्रातून निघालेला आहे. त्याच्यामुळे समुद्रातून जो काही खजिना निघतो, जे काही आहे ते सगळं आई लक्ष्मीचा प्रतीक मानलं जातं. शंख हे सुद्धा समुद्रामध्ये भेटतात, कवड्या हे सुद्धा समुद्रामध्ये भेटलेलं असतात, म्हणून ते आई लक्ष्मीचा प्रतीक म्हणून आपण घरात आणून त्यांची पूजा करतो. ते शंख असो किंवा आपल्या कवड्या असो किंवा ते मीठ असो, समुद्रामधून आई लक्ष्मी प्रगट झालेली आहे. त्याच्यामुळे समुद्रामधून जे काही निघणार आहे तो आई लक्ष्मीचा भाऊ किंवा त्यांचा प्रतीक म्हणूनच त्यांना मानला गेलेला आहे. जसं शंख आहे तो आई लक्ष्मीचा भाऊ म्हणून त्यांना मानला गेलेला आहे, कारण शंख ही समुद्रातून भेटतं आणि मीठही समुद्रातून मिळ आपल्याला मिळत असतो. त्यामुळे तर मिठाचं एवढं महत्त्व आहे, त्याच्यामुळे आपण कोणालाही मीठ देत नाही. म्हणून तुम्ही कितीही दुकानासमोर बा दुकानात जाऊन बघा, बाहेर दुकानाच्या बाहेर एवढे मिठाचे थप्पे लावलेले असतात, पण ते चोरीला अजिबात जात नाही. कारण मीठ अशी वस्तू आहे की ना आपण कोणाला देतो नाही आपण त्यांच्याकडून घेतो आणि कधीही घेत नाही. आणि स्पेशली संध्याकाळी जर तुमच्या घरी कोणीही असलं, कितीही जवळचं असलं आणि मीठ जर मागितलं तर अजिबात द्यायचं नाही, स्पेशली संध्याकाळच्या वेळेला. आणि जर मीठ जे आणायचं आहे आपल्याला ते आपल्याला शुक्रवारी आणायचं आहे. दहा रुपयाचा आणा, वीस रुपयाचा आणा, कोणताही मीठ आणा, कारण तुम्ही बारीक मीठ आणत असाल, जाड मीठ आणत असाल, ते कोणताही मीठ असतो तो निघतो कुठून, समुद्रातूनच निघतो. त्याच्यामुळे तुम्हाला जो कार्याला येतो, जो तुम्हाला कामी येतो, तुम्ही जर जाड मीठ आणलं तर ते जाड मिठाने तुम्हाला फरशीसुद्धा पुसायला होणार आहे उपयोगी. त्याच्याने नकारात्मकता आपल्या घरातून निघून जाते आणि आई लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत राहतो मिठाच्या स्वरूपामध्ये. तर जाट जाड मीठही तो खूप चांगला असणार आहे. त्यानंतर बारीक मीठ तर आपल्याला वापर होतोच त्याचा, तर ते सुद्धा चांगला असणार आहे. तर हे उपाय आपल्याला सोळा शुक्रवार करायचा आहे. फक्त दहा दहा रुपयाचा हा तुम्हाला जो मीठ आहे ते सोळा शुक्रवार आपल्या घरी घेऊन यायचा आहे. कोणीही आणलं तरी चालेल, काही हरकत नाही. घरामधला एखादा व्यक्ती जाऊन घेऊन घेऊन यायचं आणि तो केव्हा घेऊन यायचं, जसं आपलं सूर्योदय होतो सकाळी सकाळी, सूर्योदय झाल्यानंतर दहा मिनिटाच्या आत तो मीठ आपल्या घरी असायला पाहिजे, जेणेकरून सूर्योदय झाले की आई लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. तर तो सूर्योदय झाल्यानंतर दहा मिनिटाच्या आत, आता ते कोणत्याही दुकानातून, नाहीतर कमेंट्स येतात की दुकानं उघडे नसतात, भरपूर दुकानं उघडे असतात सकाळी सकाळी, तर दूध दहीसाठी बिस्किटसाठी जे मुलं शाळेला वगैरे जातात त्यासाठी भरपूर दुकानं उघडे असतात. ते तुमची प्रॉब्लेम आहे आता की तुम्ही कुठून घेऊन येणार आहेत. तर नक्की हा उपाय करा. दहा दहा रुपये फक्त तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे. दहा रुपये पाच रुपये तुम्हाला जर सुट्टे कुठून तरी मीठ भेटत असेल तर तुम्ही पाच रुपयाचा आणा की कारण तुम्हाला हा दर शुक्रवार करायचा आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. दर शुक्रवारी असं सोळा शुक्रवार तुम्हाला करायचं आहे. कमीत कमी पाच रुपये दहा रुपयाचं तुम्ही जेवढं झालं ते मीठ घेऊन या, किती का आणत नाही त्याचं काही हे नाही आहे, पण तुम्ही हे घेऊन यायचं आहे आणि सूर्योदयाच्या दहा मिनिटाच्या आत तुम्हाला हे मीठ घेऊन यायचं आहे. विश्वासानं करा, नक्की त्या गोष्टी होतात. तुमचा विश्वास आहे म्हणूनच दगडामध्ये तुम्हाला देव दिसून येतात, नाहीतर विश्वास नसेल ना तर देव कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये येऊन तुमच्या समोर येऊन तुम्हाला दर्शन देऊन जातील, पण तुम्हाला भनकसुद्धा लागणार नाही की हे देव आहेत म्हणून. त्याच्यामुळे विश्वास असणे खूप गरजेचं आहे आणि मंत्र उपाय हे सगळे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पिंपळाच्या झाडाला एकादशीला आपण जाऊन पाणी टाकून यायला सांगतात, वडाच्या झाडाला फेरा मारणं, हे सगळं काय आहे, हे सगळं उपायच आहे ज्याला आपण आपण करतो आपल्या श्रद्धेने आणि खूप लोकांचं आयुष्यसुद्धा याच्याने बदलतो नक्कीच. तुळशीची पूजा करणे हा उपाय आहे, तुळशी सूर्याला अर्घ देणे हा उपाय आहे, बरोबर. सगळ्या गोष्टी उपाय म्हणूनच आपण हे करतो. तर त्याच्यामुळे विश्वासानं करा, तुम्ही कोणतीही सेवा करा विश्वासानं करा, ते नक्कीच कामाला तुम्हाला म्हणजे यशस्वी त्या गोष्टी होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.